देशाच्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पुढच्या दोन ते अडीच महिन्यात लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता देशातील सर्व राजकीय पक्ष जोरात कामाला लागले आहेत. निवडणुका म्हटलं की पैसा, गाड्या, कार्यकर्ते लोक, कार्यकर्त्यांच्या गाड्यांना पेट्रोल इथपर्यंत त्या पक्षाला पाहावं लागतं. त्यामुळं निवडणुकांमध्ये आपल्या देशात करोडो रुपये सभा, बैठका, मेळावे, कार्यक्रम आणि रॅली अशा कार्यक्रमांमध्ये खर्च केले जातात. यातच निवडणुका तोंडावर असताना देशातील सर्वात जुना पक्ष म्हणजे Congress पार्टीने देशात Donate For Desh या अभियानाच्या माध्यमातून निधी उभारण्यासाठी काम सुरू केलं आहे आणि काँग्रेसने याबद्दल बोलताना टिळक स्वराज्य फंडचा संदर्भ दिलाय. पण हा टिळक स्वराज्य फंड नेमका काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. सध्या देशात चालू असलेल्या काँग्रेसच्या Donate For Desh या अभियानाच्या माध्यमातून काँग्रेस रक्कम जमा करत आहे. परंतु काँग्रेस हे अभियान चालवत असताना त्यांनी सांगितलेला टिळक स्वराज्य फंड काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. Donate For Desh ही एकविसाव्या शतकातील चर्चेत असलेली संकल्पना आहे. लोकमान्य टिळकांच्या निर्वाणानंतर याचा पहिला प्रयोग महात्मा गांधींनी एकोणीसशे वीस साली नागपूरमध्ये झालेल्या काँग्रेस अधिवेशनात केला. महात्मा गांधींचा यामागचा मूळ उद्देश हा त्यांनी चालवलेल्या असहकार चळवळीला मदत व्हावी हा होता. या अभियानातून एक कोटी रुपये जमा करण्याचा त्यावेळेस मानस होता. या स्वराज्य प्राप्तीसाठी केल्या जाणाऱ्या असहकार आंदोलनाकरिता निधीसुद्धा चांगल्या प्रकारे गोळा झाला आणि अभियानाला देशभरातून चांगला प्रतिसादही मिळाला. गांधीजींचा मूळ उद्देश स्वदेशी आणि दारूबंदी यासारख्या मोहिमांना आर्थिक बळ देण्याचा होता. टिळक स्वराज्य फंडाच्या अभियानाला मोठमोठ्या उद्योगपत्यांपासून ते सर्वसामान्य पुरुष स्त्रिया यांनी सुद्धा सहकार्य केलं. टिळक फंडासाठी स्वतः महात्मा गांधीजी हे विश्वस्त होते. त्याचबरोबर विश्वस्त मंडळात पंडित मदन मोहन मालवीय यांसारख्या दिग्गज नेते होते व त्यांना मदत करण्यासाठी पंडित मोतीलाल नेहरू होते. टिळक स्वराज्य फंडकरिता सर्वाधिक तीस हजार रुपयाचं अनुदान त्यावेळेचे प्रख्यात उद्योगपती आणि लोकमान्य टिळकांचे स्नेही ए बी गोदरेज यांनी दिल्याची नोंद आहे. टिळकांच्या निधनाच्या वेळी भारत हा अखंड होता, त्यामुळे भारतातल्या सर्व प्रांतातून टिळक स्वराज्य फंडासाठी मोठमोठ्या रकमा आल्याची नोंद आहे. त्यावेळच्या मुंबई प्रांतापासून ते उत्कल प्रांतापर्यंत म्हणजेच आजच्या ओडिसापर्यंत सर्व प्रांतामधून टिळक स्वराज्य फंडाला निधी आला होता आणि यात सर्वाधिक मोठा वाटा हा तत्कालीन बॉम्बेचा म्हणजे मुंबईचा होता. टिळक स्वराज्य फंडाकरिता तब्बल सदोतीस लाख पन्नास हजार रुपयांचा निधी एकट्या मुंबईतून जमा झाला होता. त्याच्या खालोखाल गुजरातमधून पंधरा लाख तर अखंड पंजाब प्रांतातून नऊ लाख बावीस हजार सातशे सात रुपयांचा निधी आला होता, तर केरळ प्रांतातून एकवीस हजार अडतीस रुपयांचा निधी आला होता. मराठीमध्ये प्रांतापेक्षा अधिक निधी तत्कालीन सिंध प्रांताने दिला होता. तो निधी एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे बेचाळीस रुपयांचा होता. टिळकांच्या सहा वर्षाच्या मंडळातील शिक्षेमुळे संपूर्ण भारतात प्रसिद्ध झालेल्या ब्रह्मदेशातून तब्बल एक पूर्णांक पंचवीस लाख इतका फंड टिळक स्वराज्य फंडाला मिळाला होता. अशा प्रकारे Donate For Desh आणि टिळक स्वराज्य फंड याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं.
तर मग ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.